शेतकऱ्यांच्या सुरू असलेल्या उपोषणाला टुनकी दसकुली येथील ग्रुप ग्रामपंचायतीकडून पाठिंबा देण्यात आला आहे. याबाबत अजय पाटील साळुंके यांनी उपोषणकर्त्यांना सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पत्र देत जाहीर पाठिंबा दिला आहे.
जय शिवराय. या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी ज्यां त्यांनी या ठिकाणी मार्केट कमिटी वैजापूर येथे कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर येथे जो कांदा घातला होता त्या कांद्याच्या जे व्यापारी फसवा निघाला, त्यामुळे या ठिकाणी जे दोन अडीच कोटी रुपये या शेतकऱ्याचे या ठिकाणी गुंतलेले आहे. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आज गेला पाचवा दिवस या ठिकाणी गणेश भाऊ पाटील तांबे नागम ठाणकर व सर्व इतर सर्व शेतकरी या ठिकाणी त्यांचं आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. आजचा पाचवा दिवस या ठिकाणी उलटून गेला. आज या ठिकाणी मकर संक्रांती आहे. मकर संक्रांती म्हणजे या ठिकाणी हा हिंदू धर्मातील या ठिकाणी महत्वाचा सण आहे. या ठिकाणी आपण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं या ठिकाणी नेहमी या ठिकाणी आपण एकमेकाला सांगत असतो. परंतु आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी जो जगाचा पोशिंदा या ठिकाणी शेतकऱ्याला म्हटलं जातं, या ठिकाणी शेतकरी आज पुरणपोळी या ठिकाणी आपल्या परिवारासह या ठिकाणी जेवत असतो घरी. या ठिकाणी जे पूर्वज आहे त्यांना नैवेद्य या ठिकाणी देत असतो. परंतु आज जर वास्तविकता पाहिलं तर जो जगाचा पोशिंदा जो शेतकरी म्हटला जातो, परंतु तो आज या ठिकाणी उपाशी आहे आणि या मार्केट कमिटीमध्ये येऊन बसलेला आहे. आणि बाकी या ठिकाणी मात्र त्याच्या जे उत्पादक जे उत्पन्न येतं आणि त्याचे पैसे घेऊन या ठिकाणी मोजमस्त्या करून या ठिकाणी फरार झालेले आहे. या ठिकाणी दुर्दैव वाटतं की या शेतकऱ्यांना या ठिकाणी आज आमच्या गावच्या वतीने या ठिकाणी टुनकी आणि टुनकीच्या आणि दसकुलीच्या ग्रुप ग्रामपंचायत तसं आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या जाहीर पाठिंब्यामध्ये आज आम्ही या ठिकाणी असं नमूद केलेलं आहे की जर या ठिकाणी तात्काळ या यांचे या ठिकाणी पेमेंटची व्यवस्था केली नाही किंवा यांच्या उपोषणाला काही मार्ग काढला नाही तर या उद्यापासून किंवा परवापासून आम्ही देखील यांच्या आंदोलनामध्ये या ठिकाणी सहभागी आहोत. एक एक तर या ठिकाणी इथे येऊन बसल्याच्या नंतर हे म्हणतात की लोक तिथं राजकारण करायला गेले. या ठिकाणी आम्ही ह्याऐवजी दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी आक्रमक स्वरूपाचे या ठिकाणी आजपर्यंत आम्ही आंदोलन केलेले आहे. ते दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी तो रास्ता रोको असेल किंवा या ठिकाणी संचालकाला, सभापतीला या ठिकाणी आमदारांना या ठिकाणी जाब विचारणं असेल, ह्या प्रक्रिया आम्ही या ठिकाणी चालू करू. उद्यापासून आम्ही ते देखील या ठिकाणी निवेदन द्यायला सुरू करू. परंतु ती वेळ या ठिकाणी येऊ देऊ नये म्हणून या पीडित शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय द्यावा आणि तात्काळ यांचे जे उर्वरित जे पैसे या ठिकाणी जे कांद्याचे ते तात्काळ या ठिकाणी वितरित करावे. ज्यांनी शब्द दिलेले आहे त्यांनी या ठिकाणी येऊन तरी बघावं नेमकं या शेतकऱ्यांची या ठिकाणी काय अवस्था आहे. तसेच या ठिकाणी विरोधातले जे संचालक असतील आणि सत्ताधारी जे या ठिकाणी संचालक असतील, सभापती उपसभापती असतील, त्यांनी त्यांचं काम करावं आणि विरोधकांनी या ठिकाणी आक्रमक व्हावं. जसं तुम्ही या ठिकाणी तुमच्या राजकारणासाठी एकमेकावर टीका करतात त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला कुठल्या शेतकऱ्यांचा सपोर्ट नसतो, तरी देखील तुम्ही तुमच्या तुमच्यात भांडत असतात. तर माझं या ठिकाणी स्पष्ट मत आहे, विरोधक संचा विरोधक विरोधातील संचालकांनी देखील विरोधी पक्षनेत्यांनी देखील या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहावं आणि यांना सडेतोड या ठिकाणी जाब विचारावा या सत्ताधाऱ्यांना की या तुम्ही जे आश्वासनं दिले या ठिकाणी या गोष्टी केल्या आणि तुम्हाला ही तरतूद करून तुमच्याकडे जे सात कोटी रुपये या ठिकाणी एफ डी आहे त्याच्यामधून या ठिकाणी देण्यात यावं. तसेच या ठिकाणी तुम्ही जर म्हणत असाल तर तुम्ही राजकारण करू लागले, बाबांनो आम्ही आमच्या वडिलोपार्जित इस्टेटी या ठिकाणी विकून या ठिकाणी सामाजिक कार्य करतो.
आणि तुम्ही जर आम्हाला राजकारण करता असं जर म्हणत असेल तर आमचं तुम्हाला जाहीर आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी आम्ही तर चार पाच चक्कर आतापर्यंत या चळवळीमध्ये विकली, पण तुमच्या ज्या वडिलोपार्जित इस्टेटी सोडून त्या ज्या तुमच्याकडे इतर शिल्लक आहे त्या विकून या ठिकाणी शेतकऱ्याचे पैसे द्या. आणि त्या विकून जर या ठिकाणी शेतकऱ्याचे पैसे नाही गेले तर मी माझी उरलेली वडिलोपार्जित इस्टेट विकून त्याच्यामध्ये वाटा टाकतो आणि आपण शेतकऱ्याचे पैसे देऊ. खुल्या मंचावर या ठिकाणी चर्चा करा. या ठिकाणी अजय पाटील या ठिकाणी त्या चर्चेला तयार आहे, परंतु तुम्ही राजकीय भूमिका घेऊ लागले असे या ठिकाणी रिकाम्या चुकीच्या या ठिकाणी अफवा पसरू नका. तर तात्काळ या ठिकाणी यांनी हा शेतकऱ्याचा निर्णय जर घेतला नाही तर उद्यापासून या ठिकाणी आंदोलनाची दिशा या ठिकाणी तमाम या तालुक्यातील शेतकरी आणि चळवळीतील लोक संघटित करून या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतली जाईल. पहिले पस्तीस छत्तीस जे गुन्हे असतील जेवढे असतील तेवढे गुन्हे परत एखादा गुन्हा या शेतकऱ्यांसाठी झाला तर आम्ही या ठिकाणी घ्यायला तयार आहोत. हेच इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.